कुंभमेळ्याच्या तयारीसाठी फडणवीस सरसावले. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच नाशिकमध्ये येणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सीएम देवेंद्र फडणवीस रविवारी दिनांक तेवीस नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ते आगामी सिंहस्थ कुंभमेळा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस तयारी संदर्भात आढावा बैठक घेणार असून काही ठिकाणांना भेट देण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून अद्यापपर्यंत दौऱ्याची सविस्तर माहिती प्राप्त झाली नसली तरी प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. नाशिकमध्ये नाशिक न्यूज दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी दिनांक तेवीस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या दौऱ्याच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी सिंहस्थ आढावा बैठक बोलविली आहे. राज्याची सूत्रे हाती घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच नाशिकमध्ये सिंहस्थ तयारीचा आढावा घेणार आहेत. त्यामुळे दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.